जय शिवराय. हे पहा, आज तिसरा मोल्ट उठलाय. 5 रॅक केले डायरेक्ट. आल्या आल्या फक्त एका रॅकवर आळ्या होत्या. आज पूर्ण इकडे 3 झाल्यात आणि ह्या 3 रॅक झाल्यात. अजून ते पूर्ण भरणार आहेत. तर सकाळपासून पाऊस सुरू आहे बघा. हे पहा, पाला अजून वल्लाच आहे. एक दोन वेळेस झटकीला पाला, सकाळच्या एकदा पाला दिलाय, परत सकाळपासून पावसात पाला झटक लागतोय. आता बघा संध्याकाळच्याला परत कट करून ठेवला. हे आळी पहा, पाला जर हडकला असला तर किती का चिकोला असताना पाला कट करून आणावंच लागतोय. हे बघा, सकाळच्याला काही पाला ठेवलाय, कारण की सकाळी परत पाऊस असते. आता पाला हडकला तर परत एकदा पाला झटकायचा.